या या. आज फ्रीजमध्ये काय शिल्लक आहे ते बघूया. अरे अच्छा, आज फ्रीजमध्ये मस्त हिरव्यागार कमी तिखटाच्या मिरच्या शिल्लक आहेत. याच मिरच्यांपासून मस्त असं तोंडी लावणं तयार करूयात. चला या पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मस्त अशा हिरव्यागार मिरच्या याचं हे तोंडी लावणं आहे ना, ते जर का तुम्ही एक सिक्रेट पदार्थ घालून केलं ना तर एकदम भन्नाट होतं बरं का चवीला. आठ दिवस मस्त फ्रीजशिवाय टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तर अगदी पंधरा दिवस. पण मी काय म्हणते, तात्पुरतंच करूया ना. मग इथं मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. या हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्यात. या देठासहितच आहेत. आता त्याचं आपण फक्त उभी चीर देऊन मधोमध चिरून घेणार आहोत. आणि या सगळ्या मिरच्या आतमध्ये बी फक्त जाड आहे का बघायचं. जर जाड बी असेल तर काढून टाकायचं, कोवळं असेल ना तर काही प्रश्न नाही, तसंच ठेवायचं. आणि सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या चीर देऊन घ्यायच्या. मला माहिती आहे हा भन्नाट पदार्थ एकदा जर का तुम्ही खाल्लात ना तर नेहमी करून ठेवाल. म्हणजे लोणचं, चटणी आणि कोशिंबिरीसोबतच ही पण पानाची डावी बाजू एकदम भारी होईल बरं का. तर ह्या मिरच्यांमध्ये आता आपल्याला बारीक मीठ भरायचंय, पण त्याआधी सगळ्या म्हणजे जेवढ्या तुम्ही मिरच्या घेणार आहात ना तेवढ्या मिरच्या आपण आधी चिरून घेऊयात. आता हे जे तोंडी लावणं आहे ना ते बाकीचा माल मसाला भर म्हणजे बसून भरपूर असं होतं. याच हिरव्या मिरच्या इडली पात्रात घातल्या ना तर काय जाम भारी पदार्थ तयार होतो माहितीये का. आहे दाखवते, तुम्ही फक्त पाहत राहा. तर आपल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या एक एक करून उभी चीर देऊन झालेल्या आहेत. यासाठी जाड सालीच्या आणि डार्क हिरव्या गार जर मिरच्या असतील ना तर त्या घेऊ नका, कारण त्या आल्यातल्या आणि खूप झणझणीत असतात. या पोपटी रंगाच्या मिरच्या जरा तिखट कमी असतात, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हा पदार्थ खाऊ शकतो. ज्यांना अगदी झणझणीत खायला आवडतं ना त्यांनी मग त्या डार्क आल्यातल्या मिरच्या वापरा बरं का. तर ह्या मिरच्या ज्या आहेत ना यामध्ये आता आपण सगळ्या एकूण एका मिरचीमध्ये मीठ भरून घेऊयात, म्हणजे मग परत आपल्याला कुठेही मिठाचा वापर करायचा नाहीये. ही अशी जी मिरची मीठ भरून आपण तयार करतोय ना त्याच्यामुळं मिरचीचा रंग आणि चव एकदम भारी होते बरं का. आणि अशीच ही मिरची भेळच्या गाडीवरती जी मिळते ना ती असते, अजिबात तिखट नाही आणि चटकदार चवीला मस्त अशी ही मिरची तयार होते. आता हे खरं तर काम आपलं झालंच पाहिजे. मिरच्या सगळ्या मीठ भरून घेऊयात एकूण एका मिरचीत. आणि हो, इथं बारीक मीठ घ्यायचं, बारीक मीठच भरून घेऊयात.
आणि आता काय करायचं, तर एका बाजूला एक मोठा तांब्याभर पाणी एका पातेल्यामध्ये उकळत ठेवायचं. इथं आपल्याला इडली पात्राची, चाळणीची किंवा कशाचीही म्हणजे ज्याच्यामध्ये आपण पदार्थाला वाफ आणू असा कुठलाही पदार्थ वस्तू लागणार आहे. तर इथं मी चाळणी घेतली आणि ही चाळणी उकळत्या पाण्यावरती ठेवून दिली. आता फक्त पाच मिनिटं मस्त अशी रंग बदले तोपर्यंत वाफ काढून घेऊयात. इथं तुम्ही इडली पात्राचं भांडं वापरलं ना तरीही चालेल. हे बघा, मस्त अशी वाफ आली, मिरचीचा रंग छानसा बदलला आणि या आपल्या मिरच्या वाफवून तयार झाल्यात. आता मेन स्टेप करून घ्यायची, एक चमचाभर कारळी. हा सिक्रेट पदार्थ आहे बरं का. हे कारळे एक चमचाभर भाजून घ्यायचे आणि त्याच्यासोबतच पांढरे तीळ एक चमचाभर ते पण घालून घ्यायचे आणि हे दोन्हीही छान कढईमध्ये भाजून घ्यायचं आणि लगेच याची मिक्सरला पावडर करून घ्यायची. ही पूड आपली तयार झाली की नाही की शेंगदाण्याचं कूट हाताशी ठेवायचं आणि त्यानंतर कढईमध्येच एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली ना की आता याच्यामध्ये आपल्याला जे साहित्य वापरायचं ना ते सगळं मी आधी तयार करून ठेवलं होतं. एक इंचभर आलं खिसून तयार ठेवलं होतं. मग खिसलेलं आलं घालूयात. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चिरून घालायच्या आणि नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर सुद्धा फोडणीमध्ये घालायची आणि त्याच्यावरतीच कांदा घालून घ्यायचा. कांदा मस्त असा भारी परतला गेला की नाही की मग त्याचा वास छान येतो. फोडणीचा वास एकदम भारी भारी येतो बरं का. हो, पण आपल्याला लगेच मिरच्या घालायची गडबड करायची नाहीये. तर याच्यामध्ये त्याआधी आपल्याला थोडीशी हळद घालायची. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि त्यानंतर ही सगळी फोडणी हलवून एकजीव करून घ्यायची. आता हे जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं कारळ्याचं आणि तिळाचं कूट आहे ना ते घालून घ्यायचं आणि परतवून घ्यायचं. वा, आता ही तर फोडणी एक नंबर भारी आणि मस्त अशी झाली बरं का. आंबट गोड चवीचा असा हा तोंडी लावण्याचा पदार्थ आपण करतोय. आता एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. सगळा मसाला अगदी थोडा थोडासा म्हणजे एक एक चमचाच वापरायचा, म्हणजे मग तयार होताना मोठा बाउल भरून ही रेसिपी तयार होते आणि एक वेळच्या जेवणाला तर नक्की पुरते. आता या उकडलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या घालून पुन्हा एकदा ही सगळी फोडणी आपण परतवून घेणार आहोत. मिरच्या सुद्धा व्यवस्थित छान सगळा मसाला लागे तोपर्यंत अगदी सावकाश परतवून घ्यायच्या. हो, या सगळ्या प्रोसेसमध्ये गॅस बारीक आहे. आता त्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि थोडीशी धनेपूड घालायची. धनेपूड घातली की पुन्हा एकदा सगळं हलवून एकजीव करून घ्यायचं.
खरं तर म्हणजे सगळा मसाला हलवा आणि एकजीव करा हे सांगण्यामागचं कारण म्हणजे सगळे मसाले लागले ना की त्याची चव खूप छान येते. आता एक तुकडा चिंचेचं बुटूक आणि अगदी थोडासा गूळ, म्हणजे गुळाची गोड चव, चिंचेची आंबट चव आणि नंतर जो पदार्थ घालणार आहे ना त्याची अगदी भारी मस्त अशी चव येते बरं का. आता थोडंसंच पाणी घालून हे सगळं आपण हलवून घेतलं. आता बघा मिरच्या छान शिजून अगदी बोट चेप्या झालेल्या आहेत. आता फक्त याच्यामध्ये एक छोटीशी म्हणजे छोटी वाटी किंवा आपली आमटीची वाटी असेल ना तर ती अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आणि सगळं मिश्रण पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं. एवढी भन्नाट चव ना, मला वाटतं की कदाचित तुम्ही हा पदार्थ याआधी खाल्ला असेल आणि नसेल ना तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मस्त अशा या दह्यातल्या मिरच्या तयार आहेत. वेगळा मसाला वापरून तयार केलेल्या या दह्यातल्या मिरच्या मस्त चटपटीत असं तोंडी लावणं एकदम खमंग होतात आणि चव पण आंबट, गोड आणि तिखट मस्त अशी होते. आता या मिरच्या आपण तयार करून घेतल्यात. आता यातलं पाणी सगळं आटलं की नाही की कोरड्या होऊन द्यायच्या, म्हणजे बाहेरच्या हवामानाला सुद्धा मस्त अशा टिकतात. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ज्यामध्ये तुम्हाला स्टोअर करायच्यात ना त्यातच काढून घ्या. जेवताना वाढून घ्या आणि जेवण झाल्यानंतर झाकून बाजूला ठेवून द्या. टिकवायच्याच असतील तर सरळ फ्रीजमध्ये ठेवा. आहे की नाही भन्नाट रेसिपी? तर हा मी स्वतः प्रेझेंट होऊन म्हणजे तुम्हाला समोर येऊन केलेला पहिला व्हिडिओ. व्हिडिओ जर का आवडला असेल ना तर खरंच खरंच व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका आणि शेअर तर तुम्ही करालच.